नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business Facebook पेजवर स्वागत आहे. आजचा आपला विषय राहणार शेतकऱ्यांना घरच्या घरी तयार करा मिश्र खत. म्हणजे ते मिश्र खते युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश मिळून कशा प्रकारे आपण तयार करू शकतो त्याविषयी पूर्ण माहिती देणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात. पहा, आता पन्नास किलोचा एक गोणी तयार करण्यासाठी लागणारी खत मात्रा किलोमध्ये. आता हे मिश्र खताची नाव आहेत, म्हणजे पूर्ण मिश्र खत आहेत. त्यामध्ये युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश किलोमध्ये किती वापरायचं आहे, त्यानंतर मिश्र खत तयार होणार आहे, याविषयी माहिती देणार. पहा आता पंधरा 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 यामध्ये तिन्ही पण आहेत घटक, युरिया पण आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश. त्यामध्ये तुम्हाला युरिया घ्यायचा सतरा किलो, सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा सत सत्तेचाळीस किलो आणि पोटॅश घ्यायचा तेरा किलो. त्यानंतर होणार आहे तुमचा तो हे मिक्स केल्यानंतर होणार आहे पंधरा पंधरा. तसंच त्यानंतर घ्यायचा दहा सव्वीस सव्वीस, त्यामध्ये तुम्हाला अकरा किलो घ्यायचा urea, single super phosphate kilo घ्यायचा ब्याऐंशी किलो आणि पोटॅश घ्यायचा बावीस किलो. त्यानंतर बारा बत्तीस सोळा, त्यामध्ये तुम्हाला युरिया घ्यायचा ती तेरा किलो, सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा शंभर किलो आणि पोटॅश घ्यायचा चौदा किलो. आता D A P, D A पीमध्ये तुम्हाला युरिया घ्यायचा वीस किलो आणि सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा एकशे चौवेचाळीस किलो आणि पोटॅश काहीच घ्यायचं नाही, कारण पोटॅश नाही आहे D A P. Urea आणि सिंगल सुपर फॉस्फेटनंच तुमचा डी ए पी तयार होणार. आणि यामध्ये फॉस्फरस जास्त आहे म्हणून आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेटचा जास्त वापर करायचा आहे. त्यानंतर वीस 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 यामध्ये तुम्हाला बावीस किलो युरिया घ्यायचा आहे, त्रेसष्ट किलो सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा आहे. आणि पोटॅश वीस किलो घ्यायचा, सॉरी वीस किलो पोटॅश घ्यायचा. त्यानंतर वीस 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 सॉरी डी बी बशीस वीस किलो घ्यायचा आहे. त्यानंतर एकोणीस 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 त्यामध्ये तुम्हाला एकवीस किलो युरिया घ्यायचा आहे, सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं साठ किलो आणि बारा किलो घ्यायचा आहे तुम्हाला पोटॅश. त्यानंतर अठरा अठरा दहामध्ये तुम्हाला बारा किलो युरिया घ्यायचा आहे, वीस किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि नऊ किलो पोटॅश घ्यायचा आहे. चोवीस चोवीस झिरो म्हणजे महाधनचा येतो हा, त्यामध्ये अडतीस किलो घ्यायचा आहे युरिया, पंच्याहत्तर किलो घ्यायचा आहे सिंगल सुपर फॉस्फेट, यामध्ये पोटॅश नाही आहे. त्यानंतर घ्यायचं चौदा पस्तीस चौदा, यामध्ये युरिया घ्यायचा तुम्हाला सोळा किलो, सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा आहे एकशे दहा किलो आणि पोटॅश घ्यायचा आहे बारा किलो. या प्रकारे तुम्ही युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश मिळून तुम्ही यासारखे मिश्र खतांचा वापर करू शकता. कारण यावेळेस आता मिश्र खतांचा भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, त्यामुळे तुम्ही ह्या खतावर अवलंबून न राहता तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी मार्केटमधून हे तीन खतं आणून मिश्र खत तयार करू शकतात. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या शेतकरी बिझनेस फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. पूर्ण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपले पेज आहेत, चॅनल पण आहेत आणि वेबसाईट पण आहेत. तसेच इंस्टाग्रामवर शेतकरी बिझनेस नावाचं पेज आहे, यूट्यूबवर शेतकरी बिझनेस नावाचं चॅनल पण आहे आणि आपली शेतकरी बिझनेस डॉट कॉम ही वेबसाईट पण आहे. त्याविषयी त्या या चारही प्लॅटफॉर्मवर पूर्णपणे शेतीविषयक माहिती, नवीन टेक्नॉलॉजीविषयी माहिती आणि अशी कामाची माहिती पूर्ण मिळून जाईल. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करायला नक्की विसरू नका आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.